हॅलो एव्हरीवन, आज आपण पाहणार आहोत सगळ्यांना अवघड वाटणारी पण सगळ्यात सोपी आणि टेस्टी रेसिपी म्हणजे कुरडई. तर चलो, मी जुना गहू घेतलेला आहे. मी बरोबर दोन किलोचं माप घेतलेलं आहे आणि गहू मी तीन दिवस पूर्ण भिजवले होते आणि रोज पाणी चेंज करत होते. चौथ्या दिवशी हे मी पा पाणी परत चेंज केलं. पहा, आपला गहू असा भिजलेला आहे, एकदम सॉफ्ट झालेला आहे. तर हे बघा, आपण मिक्सरमधून फिरून घेतलेलं आहे. ते थोडं पाणी पाणी टाकून आपण मिक्सरमधून फिरून घ्यायचे आणि चोथा चांगला पिळून घ्यायचा आणि चोथा साईडला काढून ठेवायचा. हे बघा, थोडं कष्टाचं काम आहे पण रेसिपी एकदम सोपी आहे आणि खूप टेस्टी आहे. आपण धान्य चाळायच्या चाळणीतून मी हे चाळून घेतले बरं का, गाळून घेतले. हे बघा, हे खूप सोपं आहे, फक्त मदतीला कोणीतरी पाहिजे. आज संडे होता, मुलगा आणि नवरा दोन्ही घरात होते, त्यामुळे मी त्यांना बी कामाला लावलं. आम्ही तिघांनी मिळून ह्या कुरड्या केल्या ते, कारण एकटीचं काम नाही. पहा, असं मग दुसऱ्या डब्यामध्ये वस्त्रगाळ करून घ्यायचा आणि स्वतः साईडला ठेवायचा. सगळं झाल्यानंतर त्याच्यामध्ये आठवणीने तुरटीचा एक इंचाचा खडा तरी टाकून ठेवा, जेणेकरून आपलं चीक एकदम पांढरा शुभ्र होईल. हे काम मी दुपारी अकरा ते बाराच्या दरम्यान केलं होतं, त्यामुळे चीक सेट व्हायला त्याला बारा ते तेरा तास चांगले मिळाले ते. हे बघा, आपला चीक कसा सेट झाला आहे. आणि सकाळी उठून ह्याच्यावर सगळं पिवळं पाणी मी अद्दर अद्दर ओतून काढलं, त्याच्यामुळे हा जो घट्ट तो खाली बसला तो आपला सगळा चीक आहे. आता आपण गॅस चालू करून पातेलं ठेवूयात. आता पातेल्याला मी तेल शिंपडले त्याच्यावरती आणि सगळं ते पसरवून घेतलेलं आहे, जेणेकरून आपला चीक खाली चिटकणार नाही. पातेलं तापलं की त्याच्यामध्ये आपण जेवढा चीक घेतला होता तेवढ्याच मापाचं बरोबर पाणी घ्यायचं आहे आणि ते कडक करायचं आहे. आणि ते पाणी कडक झाल्यानंतर परत दोन तांबे त्यातलेही काढून ठेवायचे साईडला, की जेणेकरून आपल्याला नंतर उपयोगी पडेल ते. पाणी तापल्यानंतर त्याच्यामध्ये एक चमचा मीठ टाका. मीठ थोडं जपून टाका बरं का, टेस्ट करून टाका, कारण मीठ थोडं नंतर जास्त होतं एक चमचा असलं तरी, त्यामुळे आपल्या बेताचं टाका. आणि त्यानंतर आठवणीने आपण जेवढा एक इंचाचा खडा तुरटीचा घेतला होता रात्री टाकताना पाण्यात, तेवढाच अजून तुरटीचा एक इंचाचा तुकडा घ्या, त्याची पावडर करा आणि तेही पाण्यात टाकून द्या मिठासोबत, कारण आपल्या कुरड्या खूप व्हाईट व्हाईट होतात.
एक
त्याने महत्त्वाचे, पाणी जोपर्यंत तापते तोवर आपले अस्त्रशस्त्र आपल्या हाताशी ठेवा, जवळ ठेवा, जेणेकरून हात चाटू किंवा उलताणं, बातवारणी, हे लाटणं, हे सगळं आपल्याला खूप एमर्जन्सीमध्ये लाग लागणारच आहे. तर हे बघा, हे मला खूप उपयोगी पडले चीक काढताना, कारण खाली कसं घट्ट घट्ट होतं त्यामुळे काढायला खूप खूप सोपं गेलं. हे माझे अस्त्र आहेत आजची. <laughs> सोऱ्याची प्लेट लावून सोऱ्या तयार ठेवा. हे पहा, आपला चीक कसा घट्ट बनला आहे. पाण्याला चांगली उकळी आली की हळूहळू करून हा एक जीव केला चीक, एकाने अर्ध सोडा आणि एकाने चांगले ढवळा, जेणेकरून गुठळी होणार नाही.
आणि चांगला हाटा, उलटाण्याने हाटा, लाटण्याने हाटा, त्या चाटूने हाटा, हाटून पूर्ण एकजीव करून घ्या. लागलं तर गरम पाणी थोडं वरतून ओता आणि झाकून ठेवा दहा मिनटं. दहा मिनिटानंतर परत एकदा चेक करून पहा की आपला चिक शिजला का नाही. हाताला पाणी लावून थपथपून एकदा चेक करा. हाताला चिटकला तर तो परत थोडा पाणी शिंपडून त्या दहा मिनटं परत ठेवा. ते पंधरा मिनिटात आपला चिक तयार होतो. हे बघा आपला चिक तयार झालेला आहे.
गरम आहे तोवर पटपट पटपट टाकून घ्या. मस्त गोल गोल करा. बघा किती व्हाईट व्हाईट झालं ते बघा. ह्या अख्ख्या कुरड्या माझ्या मिस्टरने टाकले ते, मी भरून भरून दिले. दहा मिनिटात दोन किलोच्या कुरड्या सगळ्या टाकून झाल्या.
दोन किलोमध्ये एकशे पस्तीस चाळीस पापड्या होतात.
हे बघा, आणि कडक उन्हात ठेवलं आता वाळायला. लगेच वाळतात या आणि लगेच पलटी पण करायच्या दोन तासांनी. खूप वाईट झाले ते माहिती आहे. हे बघा एकदम मस्त. आता ह्या कडक उन्हात दिवसभर ठेवायच्या. हे बघा किती कडक ऊन पडले बाबा, ऊन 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 ऊन. वाळा आता दिवसभर. चलो बाय. कुरड्या वाळतील आता दिवसभर. मी थोडा चिक ठेवला होता खायला, मला खूप आवडतो चिक खायला. ते बघा आपलं पातेलं किती क्लीन आहे, काही सुद्धा चिटकलं नाही कारण आपण तेल टाकलं होतं.
सो गाईज हे बघा आपल्याला कष्टाचं चीज झालेलं आहे. दोन दिवस बाबा इतका कामाचा पिट्टा पडला होता, मी थकून थकून जायचे माहिती आहे काम करून. तर हे बघा फायनली आपल्या कुरड्या झालेल्या आहेत, एकदम चकाचक पांढऱ्या शुभ्र. आता मी या पर लगेचच संध्याकाळी तळणार आहे. आणि संध्याकाळी तळल्या की परत तुम्हाला दाखवते मी या कशा दिसतात त्या. तर चलो कोरडीचा छोटासा तुकडा घेऊन आपण एक तळून पाहूयात. हे बघा, वा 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 वा, फुल्ली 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 अमेझिंग. हे बघा किती छान फुलली, एकदम क्रंची कुरकुरीत झाली आहे. लहान मुलांना खूप आवडते ही.
आता मामा काय भारी झाले, वा वा वा, एकच नंबर.